आदिवासी भागातील बचत गटांतील महिलांनी शेतीबरोबर उद्योजकतेकडे लक्ष केंद्रित करावे. आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर आहे, असे प्रतिपादन सहाय्यक प्रकल्प अधिकारी सोनुल कोतवाल यांनी केले. ते घोडेगाव येथे अतिदुर्गम व सह्याद्रीच्या डोंगर रांगांमधील गाव व वाड्या वस्त्यासह पूर्व पश्चिम पट्ट्यातील गरीब व गरजू महिलांच्या यशवर्धिनी ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ आंबेगावच्या 21व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी बचत गटात असणाऱ्या बहुतांशी शेतकरी कुटुंबातील महिलांशी संवाद साधताना सहाय्यक कृषी अधिकारी रोहन शेटे म्हणाले, नमो दिदी ड्रोन योजना ही बचत गटांतील महिलांसाठी एक सोन्याची संधी आहे. पुढे बोलताना रोहन शेठ म्हणाले, बचत गटांतील आधुनिक शेती ड्रोन दिले जातात. सरकारचा उद्देश आहे की महिलांनी आता ड्रोन पायलट बनून शेतकऱ्यांना शेतसेवा देतील आणि स्वतःचा व्यवसाय उभारतील. 15,000 बचत गटांतील महिलांना ड्रोन पायलट बनवून आधुनिक शेतकरी बनविण्यासाठी त्यांना प्रशिक्षण दिले जाईल. यासाठी प्रत्येकी 8 लाख पर्यंत खर्च आहे. त्यापैकी 80% अनुदान कृषी विभाग व उरलेली 20% रक्कम देखील राणी दुर्गावती योजनेतून भरणे शक्य आहे. तसेच शरद सहकारी बँक शाखा व्यवस्थापक बाळासाहेब दरेकर म्हणाले, यशवर्धनीच्या नावातच यश आहे. येथील अथांग उपस्थितीवरून दिसून येते. बीडी काळे घोडेगाव विद्यालयाचे माजी प्राचार्य इंद्रजित जाधव म्हणाले, देशाचे पण देशातील केंद्र व राज्य सरकार यांनीही बचत गटांना अग्रक्रम दिला आहे. आज देशाचा विकास दर कौतुकास्पद असून सुमारे 7.5% आहे. यामध्ये बचतीच्या माध्यमातून बचत गटातील महिलांचाही मोठा हातभार लागत आहे. आत्ता मात्र बचत गटातील महिलांनी धाडस करून शासनाच्या योजनांचा लाभ घेत उद्योजकतेच्या दिशेने अग्रेसर झाले पाहिजे. शासनाच्या योजनांना बचत जोड मिळाल्यास आपोआपच विकासाची दालनं उघडली जातील. यावेळी संघाच्या अध्यक्षा योगिता बुराडे, सचिव अलका घोडेकर, अलका डोंगरे, ललिता वरपे, सविता मुंडे, संघाचे कार्यकारी अधिकारी कुमार घोलप, संघ लेखापाल कल्पना एरंडे, बचत गट समन्वयक सुहास वाघ, संघ कार्यकर्ते हरिभाऊ गेंगजे, शिवाजी शेटे यांच्यासह सुमारे 1500 महिला उपस्थित होत्या. याप्रसंगी बीडी काळे विद्यालयातील नर्सिंग कोर्सच्या विद्यार्थिनी व्यसनमुक्ती पथनाट्य सादर केले. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला घोडेगावातून महिलांची शिवार फेरी काढत व्यसनमुक्ती, एकल महिला सन्मान, प्लास्टिकचा कमी वापर, स्वच्छता, शिक्षण आदी सामाजिक विषयावर घोषणा देत परिसर दणाणून गेला होता. यावेळी आदिवासी वेशभूषेतून आदिवासी संस्कृतीचे दर्शन बचत गटातील महिलांनी घडविले. तसेच कोटमदरा, गिरवली, सुपेवाडी येथील महिलांनी पारंपरिक लेझिम पथक, भजन व दिंडीचे सादरीकरण करत घोडेगावकरांची मने जिंकली.
बचत गटातील महिलांचा या क्षेत्रातील उत्साह वाढावा व बचत गट कार्यप्रणाली अधिक प्रभावी म्हणून वार्षिक सभेत सर्वाधिक नफा, अर्थसहाय्य वितरण, उत्कृष्ट नियमित परतफेड, नवीन गट निर्मिती, परसबाग, रेकॉर्ड अपडेट ठेवणारे गट, सामाजिक कार्यक्रम इत्यादीसाठी बचत गटांतील महिला व विभागाचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी विशेषतः एकल महिलांनी आपल्या मुलांना चांगल्या प्रकारचे शिक्षण देऊन रोजगार मिळण्यासाठी प्रयत्न केले व महिलांनी स्वतः उद्योग व्यवसाय सुरू करून इतरांनाही रोजगार दिला. अशा महिलांना यावेळी यशस्विनी व आदिशक्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सभेचे अध्यक्षस्थान योगिता बोराडे यांनी भूषवले, तर सूत्रसंचालन अर्चना डोंगरे यांनी केले व आभार सारिका भालेराव यांनी मानले.
हो हो, आले. अहो, काय तुम्ही आज पण पिऊन आलात? तुम्हाला काही कळतं का नाही?
लय शाणी झाली का ग तू? लय बोलायला लागली का? जा, मला पटकन जेवायला घेऊन ये.
घरामध्ये एकही अन्नाचा कण नाही. आज लेकरं उपाशी झोपले.
लय बोलायला लागली का ग तू? सरक ना, सरक तू मागे. लय बोलायला लागली का?
या माणसाला तर सांगितलेलं काही कळतच नाही. एकदा सांगून बघते. अहो, मी तुम्हाला आपल्या मुलांच्या चांगल्या भविष्यासाठी सांगतेय. तुम्ही जर असं केलं तर तुमचे दुष्परिणाम त्यांच्यावर पडणार नाहीत का? तुम्हाला काही कळतं का नाही?
जा जा, नको मला शिकवू तू.
सांगितलेलं कळतच नाही. आता एकच शेवटचा पर्याय आहे माझ्याकडे. चला ग. तुम्हाला मी 10 वेळा सांगितलं होतं. तुम्हाला तुम्हाला काय करायचंय? मी शेवटचं विचारते, तुम्हाला आम्हाला सोडायचं की दारूची बाटली सोडायची?
जा जा, नको मला काय सांगू.
या चळवळीची यशवर्धिनी ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ आंबेगावच्या माध्यमातून गावोगावी मुळे घट्ट रोवली आहेत. गेल्या वर्षभरात आपल्या संघाने अनेक उल्लेखनीय कार्य केली. विविध प्रशिक्षणे, शिबिरे घेऊन महिलांना सबलीकरणाला चालना दिली. लघु उद्योग, हस्तकला, शेतीपूरक व्यवसाय यांना प्रोत्साहन दिले. सामूहिक बचत व परस्पर कर्ज प्रणाली अधिक बळकट केली. तसेच आरोग्य, शिक्षण, पर्यावरण आणि सामाजिक उपक्रमात सक्रिय सहभाग घेतला. आजच्या या सभेमध्ये आपण या सर्व उपक्रमांचा सविस्तर चिकित्सा करू. तसेच येत्या काळात आपला संघ अधिक सक्षम आणि प्रभावी कसा होईल यावर विचारमंथन करू. आपल्या प्रत्येक सभासद भगिनींमुळे हा संघ आज या टप्प्यावर पोहोचला आहे. आपली निष्ठा, मेहनत आणि सहभाग हीच आमची खरी ताकद आहे. म्हणूनच या सभेला हेतू केवळ हिशोब वाचन नव्हे, तर सामूहिक विचार नवीन दिशा मिळवणे हा आहे. आज आपण सर्वांनी एकत्र एकत्र येऊन ठरलेला संकल्प नक्कीच आपल्या संघाला पुढील पायरीवर नेतील असा मला ठाम विश्वास आहे. धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.